मी मिताली आणि आज मी तुम्हाला एक भन्नाट गोष्ट सांगणार आहे. भारीच ना? पण हसू आलं तरी गप्प बसायचं नाही बरं का, शेवटी एक मस्त शिकवण आहे. तर एकदा काय झालं, पहाटेची वेळ होती, थोडंसं कुंद, थोडंसं गार, आणि त्याच वेळी आमच्या गावात माणिक काका झोपेतून उठले. ते बाहेर आले आणि त्यांच्या लक्षात आलं, अरे बैल तर दिसत नाही. दोन होते, एक चंद्या, दुसरा बांधलेला. पण चंद्या कुठे गेला? माणिक काका लगेच ओरडले, हिराबाई, बैल नाही ग. हिराबाई आली, हातात झाऱ्याचा घमेला, पण डोळे तीव्र. दोघं मिळून शोधायला निघाले. शिवार, गोट, वेशीवर पाहिलं, चाऱ्याचं कुंड, विहीर सगळं पाहिलं, पण चंद्या नाही. हिराबाई म्हणाली, बघा माणिक, बैल चोरलाय कुणीतरी, आपल्याला बैल बाजारात जावं लागेल. बैल बाजार म्हणजे धमाल, बैलांची बोंब, लोकांचा कलकलाट. कुणी गाभण बैल मागतोय, कुणी भाकर देतोय. आणि तेवढ्यात हिराबाई ओरडली, अहो माणिक, हा बघा आपला चंद्या. पण त्या बैलासमोर एक टपोरी माणूस उभा होता. तो म्हणाला, हा बैल माझा आहे, कालच घेतलाय मी बाजारातून. चोर की काय आपल्याला कळलंच. हिराबाई काही घाबरली नाही, ते एकदम शांत म्हणाली, ठीक आहे, सांग, या बैलाचा कुठला डोळा अधू आहे? चोर गडबडला, एकदा म्हणतो उजवा, मग म्हणतो डावा. हिराबाईने काय केलं, तिनं चंद्याचे दोन्ही डोळे झाकले आणि चोराच्या उत्तराची वाट पाहिली. आणि काय, चंद्याचे दोन्ही डोळे चमकत होते. चोर सापडला. लोकांनी टाळ्या वाजवल्या, हिराबाईचं कौतुक केलं. पोलीस आले, चोराला धरून घेऊन गेले. माणिक काका आणि हिराबाई आपला चंद्या घेऊन परत आले आणि वाटेवर माणिक काका म्हणाले, हिराबाई, तू नसतीस तर बैल नव्हता सापडला ग. म्हणूनच ना, हुशारी, शांतपणा आणि डोकं थंड ठेवायला शिकायचं, मग कसलीच भीती वाटत नाही. हम्म तर गोष्ट आवडली का? मग टाळ्या वाजवा आणि पुढच्या आठवड्यात मी आणखी एक भन्नाट गोष्ट घेऊन येणार. मी मिताली, बाय बाय.